Olympic 2024चं आयोजन फ्रान्सची राजधानी पॅरिसमध्ये करण्यात आलंय. ऑलिम्पिकमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व खेळाडूंच्या नजरा पदक जिंकण्याकडे असतात. ऑलिम्पिकमध्ये जगभरातील सर्वोत्तम खेळाडू या क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी झालेत. दर 4 वर्षांनी आयोजित होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेतील विजेत्यांना सुवर्ण, रौप्य आणि कांस्य ही 3 पदकं दिली जातात. भारतानं आतापर्यंत नेमबाजीत 2 कांस्य पदकांची कमाई केली आहे. त्यामुळेच ऑलिम्पिकमध्ये दिली जाणारी पदकं नेमक्या कोणत्या धातूपासून बनलेली असतात, तसंच या पदकांचा इतिहास काय ते जाणून घेऊया. सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदकं पहिल्यांदा 1904मध्ये सेंट लुईस गेम्समध्ये वापरण्यात आली होती आणि तेव्हापासून पदकं देण्याची परंपरा सुरू झाली आहे. या पदकांचा आकार, वजन आणि रचनेत वेळोवेळी बदल झाले आहेत. ऑलिम्पिक आयोजित करणारे देशही त्यांच्या पद्धतीनं पदकं तयार करत असतात. यावेळी पॅरिसमध्ये खेळल्या जाणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये देण्यात येणारी पदकं एका विशेष धातूपासून बनवलेली आहेत. पॅरिस ऑलिम्पिक आणि पॅरालिम्पिक दोन्ही पदकं षटकोनी आकारात आहेत आणि त्यामध्ये आयफेल टॉवरच्या मूळ लोखंडी धातूचा एक तुकडा बसवण्यात आलाय. ज्या धातूचे तुकडे या पदकावर बसवण्यात आलेत, हे धातूचे तुकडे आयफेल टॉवरच्या नूतनीकरण दरम्यान काढण्यात आले होते. प्रत्येक तुकडा त्याच्या मूळ रंगात तयार करून पदकाच्या मध्यभागी बसवण्यात आलाय. LVMH jewellery house Chaumet यांनी या पदकाची रचना केलेली आहे. यंदाच्या पदकांचा आकार षटकोनासारखा आहे, कारण त्याचे 6 गुण फ्रान्सच्या नकाशाचं प्रतिनिधित्व करतायत. ऑलिम्पिकची सुवर्णपदकं ही पूर्णपणे शुद्ध सोन्यानं बनवलेली नसतात. ही पदकं प्रत्यक्षात 92.5% चांदी आणि 1.34% सोन्यानं बनलेली असतात. IOC म्हणजेच इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी मार्गदर्शन तत्वानुसार प्रत्येक सुवर्णपदकामध्ये 6 ग्रॅम सोनं असलं पाहिजे. पॅरिसमधील प्रत्येक सुवर्णपदकाचं वजन 529 ग्रॅम आहे. ऑलिम्पिकनुसार पदकांच्या रिबन्सही बदलताना दिसतात. ऑलिम्पिक 2024साठी पदकांच्या रिबन गडद निळ्या रंगाच्या आहेत. आयफेल टॉवरसारख्या जाळीची नक्षी त्यावर आहे. पॅरालिम्पिक पदकांच्या रिबनचा रंग गडद लाल असणार आहे. ही पदकं 85 मिमी रुंद आणि 9.2 मिमी जाडीची आहेत. पॅरिस टकसाळ 5084 पदकांची निर्मिती करते. त्यापैकी सुमारे 2600 ऑलिम्पिकसाठी आणि 2400 पॅरालिम्पिकसाठी आहेत. 26 जुलैला Paris Olympic 2024चा उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. 11 ऑगस्टपर्यंत ही स्पर्धा सुरू असणार आहे. असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.